आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. ज्योतिबाचा गुलाल ज्याच्या बाजूला आहे त्याच्यावर परमेश्वराच्या कृपेनं विजयाचा गुलाल पडणार आहे, असं मत जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर पन्हाळा तालुक्यातून पंच्याऐंशी टक्के मतदान धैर्यशील दादा तुम्हाला मिळवून देऊ असं अभिवचन दिलं. जनसुराज्य शक्ती ज्याच्या बाजूनं जाते त्या बाजूला गुलाल पडतो या इतिहासाची पुनरावृत्ती होणार अशी ग्वाही विनय कोरे यांनी दिली. त्याचबरोबर राष्ट्रधर्म व राष्ट्रनिर्मिती जपण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन विनय कोरे यांनी केलं. पन्हाळा तालुक्यातील महाडिकवाडी येथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार महामेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवली. सावकरांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी महामेळाव्याचं नेटकं नियोजन केल्याचं दिसून आलं. सावकरांनी मनावर घेतलं की दोन्ही उमेदवार विजयी होणार हे खरं आहे, कारण मला राज्यसभेवर पाठवायचे श्रेय त्याचंच आहे असं मत खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलं. हे ते पुढे म्हणाले की शाहू महाराजांचं वय झालेलं असताना त्यांना लोकसभेला उभं केलं, मग त्यांना राज्यसभेवर का पाठवलं नाही असा सवाल त्यांनी केला. कोल्हापूर जिल्ह्यातील विकासगंगा अशीच वाहती राहण्यासाठी दोन्ही उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन केलं. यावेळी जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे, खासदार धनंजय महाडिक, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय मंडलिक, शेतकरी संघाचे संचालक प्रधान पाटील सर, संताजीबाबा घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे, बाजार समितीचे संचालक प्रकाश देसाई, दगडू पाटील, प्रकाश पाटील अण्णा, सरपंच दीपाली पाटील, बाबासाहेब शिंदे सर, बी के जाधव, विकास पाटील, जनसुराज्याचे प्रवक्ते राजेंद्र पाटील, भाजपा जिल्हा सचिव संदीप पाटील, लालासो पवार व विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. पन्हाळा प्रतिनिधी, मराठी S News.